माननीय आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिका शाळेत smart school to best school हा प्रकल्प राबविला जात आहे. या प्रकल्पाअंतर्गत प्रथम टप्प्यात विद्यार्थ्यांची पटसंख्या व उपस्थिती वाढवण्यावर भर देण्यात आला. पटसंख्या 5 ते 10% व उपस्थिती 10 ते 15% पर्यंत वाढली आहे. आता पुढील सत्रात महानगरपालिका विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर भर देणार आहे आणि त्यासाठी आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत यांच्या संकल्पनेतून गुणवत्तेची पंचसूत्रे प्रकल्प राबवण्यात जाणार आहे. या पंचसूत्री अंतर्गत किशोरी मेळावा, इयत्ता 5वी 8वी शिष्यवृत्ती, इयत्ता 7वीसाठी स्पर्धा परीक्षा, बालवर्ग ते 9वीसाठी गुणवत्ता विकास समिती व अभ्यासगट स्थापन करणे आणि इत्यादी आणि इयत्ता 10वीमधील विद्यार्थ्यांसाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन शिबिर आयोजित केले जाणार आहे. या पंचसूत्री अंतर्गत पहिला उपक्रम किशोरी मेळाव्यामध्ये इयत्ता 7वी ते 10वीच्या मुलींचा मेळावा आयोजित केला जाणार असून त्यामध्ये विद्यार्थिनींना सेल्फ डिफेन्स, शारीरिक आरोग्य, गुड टच बॅड टच, बालविवाहाचे दुष्परिणामबाबत माहिती दिली जाणार आहे.